राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्याकाळी द्रष्टेपणानं केलेल्या सामाजिक सुधारणा अनेक पिढ्यांचा उद्धार करणाऱ्या ठरल्या. त्यामुळंच आजच्या लोकशाही व्यवस्थेतही शाहू महाराजांचं कार्य तितकंच मार्गदर्शक आहे, असं प्रतिपादन डॉक्टर घाळी कॉलेजचे प्रभारी प्राचार्य दत्ता पाटील यांनी केलं. गडहिंग्लजमधील घाळी कॉलेजमध्ये झालेल्या छत्रपती शाहू महाराज आणि सिंचन या विषयावर आयोजित परिसंवादात ते बोलत होते. गडहिंग्लज पाटबंधारे विभाग, डॉक्टर घाळी कॉलेज आणि जागृती हायस्कूल यांच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त परिसंवाद पार पडला. डॉक्टर घाळी कॉलेजमधील सभागृहात झालेल्या परिसंवादात प्रभारी प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या सिंचनविषयक कार्याची माहिती सविस्तरपणे दिली. प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी डॉक्टर दत्ता पाटील यांची मुलाखत घेतली. त्यातून राजर्षी शाहूंच्या शेती आणि सिंचनाच्या कार्याचा परीघ उलगडला. देशात सिंचन विभाग सुरू करणारे Kolhapur हे पहिलं संस्थान होतं. शाहू महाराजांनी दूरदृष्टी ठेवून राधानगरी धरणाची निर्मिती केल्यानं Kolhapur संस्थानचा कायापालट झाला. शेतकऱ्याला कधीही पाण्याची टंचाई भासू नये यासाठी धरणं, कालवे, ओढे यांची सातत्यानं बांधणी केली. त्यामुळेच Kolhapur बारमाही सुजलाम सुफलाम बनल्याचं डॉक्टर दत्ता पाटील यांनी नमूद केलं. यावेळी नायब तहसीलदार विष्णू बुड्ढे, प्रवीण पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. या परिसंवादाचं नियोजन प्राध्यापक अनिल मगर, डॉक्टर महेश कदम यांनी केलं. तर परिसंवादात प्राध्यापिका स्वाती क्षीरसागर, उपविभागीय पाटबंधारे अधिकारी अविनाश फडतरे, तेजश्री काणकेकर, प्राजक्ता कुंभार यांच्यासह पाटबंधारे खात्यातील अधिकारी सहभागी झाले होते.